नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. पन्नास दिवसानंतरही अंगणवाड्या कुलूप बंद, चिमुकल्यांच्या हाती पुन्हा मोबाईल, वाढतोय दृष्टीदोष, भविष्यातील नुकसानीला जबाबदार कोण? काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू. दीड महिना होऊन गेला तरी देखील सरकारने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्याकडे लक्ष दिलेले नाही. चर्चेतून मार्ग निघू शकतो, पण त्यासाठीही सरकारला वेळ नाही. दीड महिन्यापासून मानधन नसल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू पाहायला मिळत आहेत. आलिशान बंगले गाड्यामध्ये फिरणाऱ्या मंत्र्यांना आमचे हाल कधी दिसणार, असा सवाल आंदोलकांनी विचारला आहे. सरकारला ताकद दाखविण्यासाठी आता प्रत्येक अंगणवाडी सेविका, मिनी सेविका, मदतनीस महिलांच्या माध्यमातून बालक पालकांना मोर्चात सामील करून घेतले जाणार आहे. मोर्चा याच आठवड्यात असून त्याची तारीख निश्चित झाली नसल्याचे संघटनेकडून सांगण्यात आले. कोरोना काळात तब्बल दीड वर्षे शाळा बंद राहिल्याने चिमुकलीच घरी होती. या काळात लाखो चिमुकल्यांना मोबाईल व टीव्हीची सवय लागली आणि त्यातूनच दृष्टीदोषाची समस्या वाढल्याची वस्तुस्थिती राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमातून समोर आली. आता अंगणवाड्या पन्नास दिवसापासून कुलूप बंद असल्याने पुन्हा चिमुकल्यांच्या हाती मोबाईल आल्याची वस्तुस्थिती आहे. मानधनवाढ झाली नसल्याने जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा सेविका व गटप्रवर्तकांनी राज्य शासनाच्या मराठा समाज आरक्षण सर्वेक्षणावर बहिष्काराचा निर्णय घेतला आहे. याबाबत तालुक्यात संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येत आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की अंगणवाडी कर्मचारी संघटना सीटू आणि सातारा जिल्हा आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने हा निर्णय घेण्यात आला आहे. संघटनेच्या अध्यक्ष कॉम्रेड आनंदी अवघडे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक चार डिसेंबरपासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे विविध मागण्यासाठी संप सुरू आहे. यामध्ये प्रामुख्याने मानधनवाढ हा विषय आहे. संपाला दीड महिना झाला तरी शासनाने मागण्यावर विचार केलेला नाही. त्यामुळे संघटना संपावर ठाम आहे. त्यामुळे आता संघटनेने मराठा समाज आरक्षण सर्वे करण्यावर बहिष्कार टाकला आहे.